शेटजीने सांगितलं मला काहीच आठवत नाही, मला एक आठवतंय, मी गेल्या गेल्या कार्यकर्ते मला म्हणले या, मला पुढं नेला, पुढं नेऊन मला बसवला आणि म्हणले बसा, आणि जाताना विनेकरी म्हणला जा. मला तीन शब्द आठवतात, या, बसा, जा. पोरांनो कोणकोणते शब्द? परत एकदा मोठ्याने. हा, एकदा व्यास महर्षी, नारद मुनी आणि पाणिनी मुनी या ठिकाणी बसलेले असताना लक्ष देऊन ऐका. काही दिवस गेल्यानंतर व्यास महर्षींना सारखं वाटत होतं काहीतरी नवीन काव्य करावं, नवीन काव्य करावं, आणि म्हणून महाभारत लिहायचं होतं. पण आता वय झालं होतं व्यास महर्षींचं. ऐका ना, महाभारत तर लिहायचंय पण वय झालंय, काय करायचं, आपण लिहू शकत नाहीये. तेवढ्यात नारद मुनी तिथं आले. नारद मुनींनी पाहिलं व्यास महर्षी थोडे चिंतेत आहेत. नारदांनी विचारलं, किम चिंता, काय चिंता आहे, चेहरा नाराज आहे आपला. व्यास महर्षींनी सांगितलं, नारद महर्षी मी महाभारत ग्रंथ लिहायचा आहे मला, पण लिहिण्याची माझी ताकद नाहीये, मी सांगू शकतो, मला असा एखादा लेखक पाहिजे जेणेकरून हा ग्रंथ पूर्ण होईल. नारद महर्षी म्हणले काय अवघड आहे, मी आता जातो एखादा लेखक घेऊन येतो. लक्ष देऊन ऐका बरं का पोरांनो, इकडे लक्ष द्या. आता एखादा लेखक घेऊन येतो. नारद मुनी लेखक आणायला चालले, तेवढ्यात व्यास महर्षीने आवाज दिला, थांबा, लेखक आणायला चाललाय, पण माझी एक आट आहे, मला असा लेखक हवाय मी सांगत असताना जो क्षणभर जरी थांबला किंवा ज्यांनी लेखणी थांबवली क्षणभर जरी, तरी मी त्याच ठिकाणी ग्रंथ सांगायचं काम बंद करेल, ग्रंथाचं काम थांबेल. आता ही आट ऐकल्यानंतर नारद महर्षी म्हणले, बघतो कोण मिळतंय का. गेले, अनेक देवाकडे जायचंय. हे पहा, व्यास महर्षीने ग्रंथ लिहायला काढलाय, लेखक पाहिजे. देव म्हणायचे लिहितो की आम्ही, पण आट ऐका, व्यास महर्षी सांगत असताना जर तुम्ही क्षणभर जरी लेखणी थांबवली त्याच ठिकाणी ग्रंथाचं काम थांबणार आहे. देव म्हणायचे नको रे बाबा, एवढं कोण करायचंय, ग्रंथ थांबला तर आपल्याला पाप लागेल, आपण नाही लिहू शकत. कोणी म्हणायचं आम्ही 500 श्लोक लिहिल, कोणी म्हणायचं 1000 लिहिल.
कोणीच तयार होईना. शेवटी फिरत फिरत नारद मुनी कैलास पर्वतावर आले. ऐका बरं का, कैलास पर्वतावर आल्यानंतर भगवान शंकराला सांगितलं, एक प्रश्न घेऊन आलोय, एक लेखक हवाय पण मिळत नाही. काय झालं नारद मुनी? भगवान शंकर विचारतायत, व्यास महर्षीने ग्रंथ लिहायला काढलाय पण लेखक मिळत नाहीये. अनेक देवांकडे गेलो, कोणी म्हणतंय 500 श्लोक लिहिल, कोणी म्हणतंय 1000 लिहिल, पण त्याच्या पुढं कोणी जात नाहीये. जर लेखणी थांबली तर ग्रंथाचं काम थांबणार आहे, असा लेखक मिळत नाहीये. भगवान शंकराने सांगितलं, जा, माझं पोरग अंगणात खेळतंय, त्याला जाऊन हे सांगा, तो तुमचं काम करेल. आता शंकराचं पोरग म्हणजे कोण? कोण? लक्ष देऊन ऐकतात बरं का पोर. नारद मुनी आले अंगणामध्ये, पाहिलं तर गणपती बाप्पा खेळत होते. आल्या आल्याच गणपती बाप्पा म्हणले, बोला सेंडीवाले बाबा, काम घेऊन आलोय, तुमच्या वडिलांनी पाठवलंय, वडिलांनी सांगितलंय की तुम्ही नक्की ते काम करणार आहे. गणपती बाप्पांनी ऐकलं बी नाही पुढलं. सांगितलं गणपती बाप्पांनी, वडिलांनी सांगितलंय का, काही असू द्या मी ते करणार. ऐका, त्यावेळेला नारद मुनीने सांगितलं, व्यास महर्षींनी ग्रंथ लिहायला काढलाय, आपल्याला लेखक व्हायचंय, ठीक आहे, मी ग्रंथ लिहायला तयार आहे. नारद मुनी म्हणले तयार आहेत पण आट ऐका, आट ऐका. नारद मुनी असं म्हटल्या म्हटल्या गणपती बाप्पाने सांगितलं, तुमची आट ऐकण्याच्या अगोदर माझी आट ऐका. गणपती बाप्पा म्हणले, आता तुमची काय आट आहे? गणपती बाप्पा म्हणले, मी ग्रंथ लिहायला तयार आहे, पण जो कोणी सांगणार आहे तो सांगत असताना क्षणभर जरी थांबला, मी तिथंच माझी लेखणी खाली ठेवील आणि निघून येईन. ऐका ना, नारद मुनींना कळालं, अरे त्या बाबाला लेखणी बंद नकोय आणि ह्या बाबाला सांगणं बंद नकोय, जमलं दोघांचं. ऐका ना बाबांनो, आणि तेव्हा व्यास महर्षींचा महाभारत ग्रंथ गणपती बाप्पांनी लिहिला. ऐका ना, पण सांगत असताना इतक्या वेगाने गणपती बाप्पा लिहित होते, इतक्या वेगाने सांगता येत नव्हतं व्यास महर्षींना, तेच दंबायचे, विश्रांती घेण्यासाठी उलटा श्लोक सांगायचे, पण गणपती बाप्पांनी तो सांगितलेला उलटा श्लोक परत सुलटा करायचा आणि असा लिहायचा. मला सांगायचा मुद्दा, असे गणपती बाप्पा एकदा त्यांच्यासाठी गजर करायचा आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
भक्ती करण्यासाठी हा नरदेह मिळालाय. जर भक्ती केली तरच देवाला ती आवडते. आयुष्य मिळालंय फक्त संसार करण्यासाठी नाही बाबांनो. संसार कितीही करा तो खोटा आहे बाबांनो, त्यातलं कामाला काही येत नाही. माऊली ज्ञानोबाराय सांगतात ना, लटिका व्यवहार, वा वा वा, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरदान हरी विना. ऐका ना, देवाशिवाय तुम्ही काही करा सगळं व्यर्थ आहे बाबांनो. आज प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे, पण सुख कशात मिळतं हा मार्ग मात्र चुकलाय. आज हे छोटंसं पोरगं मंदिरात जाऊ द्या, मंदिरात गेल्यानंतर देवाला हात जोडतं आणि एकच मागतं, देवा मला काय ठेव, सुखाचं ठेव. सुख म्हणजे काय त्याला माहीतही नसतंय, तरी पण देव बाप्पा मला सुखाचं ठेव ही मागणी करत असतं. मला सांगायचा मुद्दा, प्रत्येक जण या ठिकाणी सुखाची अपेक्षा करतंय. पण ऐका ना बाबांनो, या 21व्या शतकामध्ये माणसांची प्रगती खूप झाली, खूप झाली, पण प्रत्येक माणूस कोण कशाने कोण कशाने, प्रत्येक जण दुःखी आहे महाराज. जो देखे सो दुखिया दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे. राजा दुखिया प्रजा दुखिया, कोणाला काही कोणाला काही, पण प्रत्येकाला महाराज काही ना काहीतरी दुःख आहे. कोणाला पैसा नाही म्हणून दुःखी आहे. कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी राम के दास. प्रत्येक जण महाराज दुःखी आहे. प्रगती झाली असं वाटतंय का तुम्हाला सुख आलंय? अजिबात नाही. उलट पूर्वीची माणसं महाराज सुखी होती, पैसा नव्हता हो त्यांच्याकडं. आता माणसं पैशाची झाली बाबांनो. लक्ष देऊन ऐका सगळे, शांत राहा अगदी. पूर्वी पैसा नव्हता माणसाकडं, साधी घरं साधी माणसं. तेव्हा कुठं बंगला होता, साधी घरं होती पण माणसं सुखी होती. रस्तेही साधे होते, माणसंही साधी होती. आता रस्ते डांबरट झाले, माणसं बी डांबरट झाली. ऐका ना बाबांनो, पूर्वीच पहा तुम्ही, शाळेमध्ये एक कविता होती बघा. एक गरीब व्यक्ती सांगतोय, राजाच्या राजवाड्यामध्ये सुख नाही ते माझ्या गरीबाच्या झोपडीमध्ये. पूर्वी शाळेमध्ये होते, ऐका. राजा सजी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. तो गरीब व्यक्ती सांगतोय, राजाच्या राजवाड्यात जे सुख नाहीये ना ते माझ्या गरीबाच्या झोपडीमध्ये. दिवसभर कष्टाचं काम करायचं, संध्याकाळी घरी आल्या आल्या घोंगडी टाकल्या टाकड्या ताऱ्यांकडं पाहत पाहत झोपायचं. भूमीवरी पडावे ताऱ्यांकडे पहावे, प्रभू नाम नित्य गावे, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. ऐका ना, राजाच्या राजवाड्यात राजाला झोप लागत नाही, गोळ्या खाऊन बी झोप लागत नाही पैशावाल्याला. कोणत्या टायमाला काय होईल काय सांगता येतं. पण तो गरीब व्यक्ती सांगतोय, मला काय न्यायलाच नाही माझ्या घरात तर काय मला. पण राजाच्या राजवाड्यात पहारे तिजोऱ्या तरी चोऱ्या, पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या. पण माझ्या गरीबाच्या झोपडीत न्यायला काय आहे? दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या, झोपडीत माझ्या. पैसा नव्हता ओ, पण माणसं सुखी होती. आता माणसं पैशाची झाली. वासुदेव म्हणतो ना, वासुदेवाची ऐका वाणी, वासुदेवाची ऐका वाणी, जगात नाही राम र दाम करी का दाम करे काम येड्या राम करे कामरा. ऐका ना बाबांनो, आता माणसं पैशाची झाली, पैशामध्ये सुख शोधू लागले. पण पैशामध्ये सुख आहे का? ए बाळा, नाव काय तुझं? पैशामध्ये सुख आहे का? खरं आहेत का तुझ्याकडं? पैसा आपला नाहीये महाराज, पण त्याच पैशाला आपण आपलं मानतो. प्रपंचातली कोणतीच गोष्ट आपली नाहीये. आपलं त्याला म्हणायचं जे कल्पाचा अंत झाला तरी आपल्याला सोडून जात नाही. माऊली ज्ञानोबा यांच्या भाषेत सांगतो, आपुले ते साचे ते कल्पांती न वचे, हे जाणून गताचे न सोचिजे. आपलं त्याला म्हणायचं जे कल्पाचा अंत झाला तरी आपल्याला सोडून जात नाही. पैसा आपल्याला सोडून जावा लागतं. पैशाला कितीही पैसा कमवा, सगळं इथंच राहतो, आपल्याला जावा लागतं. म्हणून पैसा आपला नाही. जमीन जायदाद आपली आहे का? अजिबात नाही. सांगायचं मुद्दा, यातली कोणतीच गोष्ट आपल्या कामाची नाही. ज्या गोष्टींना आपण आपलं मानतोय त्या गोष्टी आपल्या नाही आहेत बाबांनो. केलेला परमार्थ आपल्याबरोबर येतो, केलेलं चांगलं कर्म आपल्याबरोबर येतं, म्हणून त्याच गोष्टी आपल्या आहेत. चांगलं कर्म करावं, परमार्थ करावा, तोच आपल्याबरोबर येतो. करा हरिभक्ती येईल परलोकी कामा, सोडवील यमापासून या. दुसरं काही नाही बाबांनो. प्रपंच किती करा, किती करा, किती करा, काहीच कामाला येत नाही. परमार्थ थोडा करा, काहीच वाया जात नाही. परमार्थातलं काहीच वाया जात नाही. अगदी मी थोड्या वेळात थांबणार आहे बरं का, लक्ष देऊन ऐका. काहीच वाया जात नाही. अहो असं कीर्तनाला येऊन बसा, आवर रस्त्या उभं राहून ऐका तरी फळ भेटतंय. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एक शेटजी करोडपती होता. कसा होता पोरांनो? हा, लक्ष देऊन ऐका. शेटजी होता करोडपती, पण त्याचं एक दुर्दैव, त्याला कीर्तन भजन मंदिर म्हणलं की त्याच्या अंगावर काटा यायचा. ऐका, असा सप्ताह चालू होता. पत्नीने सांगितलं, मालक काय ओ गणेश उत्सवाचा किती मोठा उत्सव चाललाय मालक, आणि तुम्ही एकदाही कीर्तनाला गेला नाही मालक. जाहो, लय मोठा उत्सव चाललाय, महाराष्ट्रातले गाजलेले कीर्तनकार येत आहेत तिथं, जाहो महाराज, जाहो मालक. म्हणून पत्नीने शेटजीला सांगितलं. पोरांनो, शेटजी कसा होता? कसा होता? करोडपती. हे विसरायचं नाही. शेटजी करोडपती होता, पण बायकोच्या ऐकण्यातला होता.
ऐका ना, शेटजीने सांगितलं आजपर्यंत कीर्तनाला गेलो नाही, भजनाला गेलो नाही, मी परमार्थातलं काहीच वाया जात नाही याच्यासाठी सांगतोय, पण तू म्हणतेस तर आज मी कीर्तनाला जातो. म्हणून शेटजीने पांढरे कपडे घातले आणि कीर्तनाला निघाला. ऐका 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 ऐका, कीर्तनाला निघाला. आता कार्यकर्त्यांना विश्वासच नव्हता की हा बाबा कीर्तनाला येईल. कार्यकर्ते आपल्या येणाऱ्या माणसांचं स्वागत करत होते. कार्यकर्ते येणाऱ्या माणसांचं स्वागत करत होते. तेवढ्यात कार्यकर्ते म्हणले, पांढरे कपडे घालून कोण आलंय? एक जण म्हणला, अरे शेटजी सारखा दिसतोय. तिसरा म्हणला, अरे शेटजी. कार्यकर्ते पळतच गेले, शेटजी, ओ शेटजी या, शेटजी या. शेटजीला या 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 म्हणून आणला आणि मोठा माणूस आहे मागं कुठं बसवता म्हणून आणला आणि कीर्तन करायच्या पुढंच बसावला. कुठं बसवला? पुढं. महाराज आले, विणा घेतला, पण कधीच कीर्तन ऐकलं नव्हतं. महाराजांनी रामकृष्ण हरी सुरू केलं, पण कधीच कीर्तन न ऐकल्यामुळं झोपला ना शेटजी. अहो झोपलाच नाही, गोराय लागला. आता कुणाची हिंमत होती शेटजीला उठवायची? कुणाची हिंमत होय ना. मग कीर्तन संपलं, सगळी लोक घरी निघून गेली, तरी शेटजी झोपलेलाच. मंडपात फक्त विनेकरी. विनेकऱ्याला राग आला, पहिल्यांदाच बाबा कीर्तनाला आलाय आणि इथं येऊनही झोपलाय का. विनेकऱ्याने आवाज दिला, ओ शेटजी उठा. आणि मग शेटजी उठला आणि इकडं तिकडं पाहतोय, कीर्तनात माणूसच नाही, कीर्तन बी संपलंय. शेटजीने विचारलं विनेकऱ्याला, काय रे बाबा माणसं कुठं गेली? संपलं कीर्तन शेटजी, तुम्ही झोपलाय निवांत. काय रे बाबा, घरी दोन दोन गोळ्या खाऊन झोप लागत नाही, पण काय महाराजाचं कीर्तन होतं. ऐका ना. पण विनेकऱ्याला राग आला. विनेकरी म्हणला, पहिल्यांदाच मनात म्हणला, पहिल्यांदाच आलाय झोपलाय, काय कीर्तन होतं म्हणतोय. विनेकऱ्याने रागाच्या भरामध्ये सांगितलं, जा जा. म्हणल्यानंतर शेटजी घरी आला. आता पत्नी जागी होती शेटजीची, पहिल्यांदाच बाबा कीर्तनाला गेलाय, कोणतं उदाहरण ऐकतोय, कोणता मंत्र घेतोय हे विचारायला जागी होती. शेटजी आले आल्या पत्नीने विचारलं, मालक सगळ्या बाजूला राहू द्या, मला अगोदर सांगा आज कीर्तनामध्ये काय ऐकलं?
काय ग, घरी दोन दोन गोळ्या खाऊन झोप लागत नाही, पण कीर्तनात गेलो गार झोप लागली. मालक पहिल्यांदाच कीर्तनाला गेला आणि तिथं जाऊन काहीच ऐकलं नाही का हो? काहीतरी ऐकलं असेल. असं कसं हो सर्व वेळ तुम्ही झोपसाल, काहीतरी ऐकलं असेल. सांगा ना मालक, सांगा ना मालक, सांगा ना. शेठजीने सांगितलं मी काहीच ऐकलं नाही, गार झोप लागलेली मला. असं कसं होईल मालक, काहीतरी तिथलं ऐकलं असेल, सांगा ना, सांगा ना. अहो परमार्थातलं काही वाया जात नाही हो मालक, काहीतरी एखादा शब्द तरी आठवा ना, आठवा ना, आठवा ना. शेठजीने सांगितलं मला काहीच आठवत नाही, मला एक आठवतंय, मी गेले गेल्या कार्यकर्ते मला म्हणले या, मला पुढं नेला, पुढं नेऊन मला बसवला आणि म्हणले बसा, आणि जाताना विनेकरी म्हणला जा. मला 3 शब्द आठवतात, या, बसा, जा. परंतु कोणकोणते शब्द? परत एकदा मोठ्याने. हा, पत्नी म्हणली माय 3 का होईना शब्द घेऊन आलेत, त्या 3 शब्दाचा जप करा. आता शेठजी पत्नीच्या ऐकण्यातला होता, चालू केला जप त्याने, या बसा जा, या बसा जा. कीर्तनात फुल झोप झालते, आता कुठं झोप लागते रात्रीच्या? पण कीर्तनातलं काही वाया जात नाही, याच्यासाठी सांगतो. परमेश्वराचं कीर्तन ऐकलेलं काय वाया जात नाही. आता त्याला मंत्र म्हणायला लावलेला 3 शब्दाचा, थांबा फायदा किती आहे सांगतो पुढं, तो मे बी घ्यायचं म्हणून सांगतोय, ऐका. बसला ना 2 वाजेपर्यंत म्हणत या, परत नको काय रात्रीच्या 2 वाजेपर्यंत म्हणत होता, पण वाया जात नाही कीर्तनातलं काय, त्याच्यासाठी सांगतोय. रस्त्यावर उभी असलेली तुम्ही बी ऐका, वाया जात नाही, एखादा शब्द नेला तरी ऐका. 2 वाजता प्रसंग असा घडला, शेठजीच्या घरावर 5-6 चोरांनी दरोडा टाकला. चोरांनी घरात पाऊल टाकल्या टाकल्या शेठजीचं चालू होतं आतमध्ये. शेठजीने पहिला शब्द म्हणला या. चोर म्हणले अरे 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 पाहिलं काय जणू ए, पाहिलं काय जणू ए, बसा बसा खाली बसा खाली बसा. त्यांचा जो मुख्य होता तो म्हणला खाली बसा. चोर खाली बसले तसं शेठजीने पुढला शब्द म्हणला बसा. चोर म्हणले आल्याला बी पाहिलंय, बसल्याला बी पाहिलंय, आता काय खरं नाही, पळा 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 पळा. चोर जशी पळायला लागले तसं शेठजीने पुढचा तिसरा शब्द म्हणला जा.
चोरं म्हणली आल्यालं बी पाहिलंय, बसल्यालं बी पाहिलंय, आणि एवढ्या मोठ्याने जा म्हणताय म्हणजे उद्या काय आपलं खरं नाही. शेटजीने आपल्याला पाहिलंय, आपलं जगणं मुश्किल होईल, जाऊन शेटजीला मॅनेज करू. सगळी चोरं परत आले. चुकलं हो शेटजी, तुमच्या घरी चोरी करायला नव्हतं यायला पाहिजे, लय मोठी चूक झाली. शेटजीने जप बंद केला आणि म्हणला म्हणजे चोरी करायला आलता काय? ते चुकलं हो शेटजी, तुमच्या घरात चोरी करायला नव्हतं यायला पाहिजे, लय मोठी चूक झाली, पुन्हा तुमच्या नादी लागणार नाही. एक वेळ सोडा, हवं तर शेटजी हवं का, आमचं नाव कुठं सांगू नका, कालच एका ठिकाणी चोरी केलेली, ते गाठोडं बरोबरच आहे, हे तुम्हाला ठेवा, पण आमचं नाव कुणाला सांगू नका. शेटजी म्हणला गाठोडं इकडे द्या. गाठोडं घेतलं, सगळ्या चोरांना सांगितलं जा तुमचं नाव कुणाला सांगत नाही. गाठोडं घेऊन पत्नी बसायला आला. शेटजी ए बघ याच्यामध्ये काय. पत्नीने गाठोडं सोडलं, पाहिलं तर माता माऊल्यांनो सगळं गाठोडं प्युअर सोन्याने भरलं होतं. पत्नी म्हणली मालक कुठून आलं हे, 75,000वर गेलंय आणि कुठून आलं? शेटजी म्हणला हे आजच्या कीर्तनाचं फळ. आजच्या कीर्तनाचं फळ म्हणजे अगं तू मला त्या कीर्तनातल्या 3 शब्दाचा जप करायला लावलास. मी म्हणत बसलो या बसा जा, चोर आले मी म्हणलं या, ते बसले मी म्हणलं बसा, ते जायला लागले मी म्हणलं जा. त्यांना वाटलं पाहिलंय काय, त्यांनी आले माझ्याजवळ म्हटले हे गाठोडं ठेवा पण आमचं नाव कुणाला सांगू नका. हे बघ तू सांगितलेल्या कीर्तनाच्या शब्दाची ताकद, त्याचा जप केला तर गणेश भगवंताने एवढं मोठं गाठोडं पाठवलं. पत्नीच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या धारा आल्या. मालक जीवनात कधी कीर्तनाला गेला नाही, कधी भजनाला गेला नाही, पहिल्यांदा कीर्तनाला गेलात आणि तेही तिथं जाऊन झोपलात, तरी पण त्या परिसरातले व्यवहारातले 3 निरुपयोगी शब्द घरी घेऊन आलात तर परमेश्वराने एवढं मोठं गाठोडं दिलं. मालक यदा कदाचित त्याच कीर्तनात बसून न झोपता जर संपूर्ण कीर्तन ऐकलं असतं, मालक जगाचा मालक परमेश्वर भेटला असता, हो देव भेटला असता, देव भेटला असता. सांगायचा मुद्दा, परमार्थातलं काही वाया जात नाही, म्हणून त्या देवाविषयी कार्य करावं, त्या परमेश्वरालाच आपलं म्हणावं. अरे जगातल्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोडणार आहेत, यांच्यापासून कुणाला सुख मिळालं नाही. सुखी व्हायचंय का? अरे चप्पलच्या दुकानामध्ये गेल्यावर चप्पलच मिळते, कपड्याच्या दुकानामध्ये गेल्यावर कपडेच मिळतात, अरे हॉटेलमध्ये गेल्यावर जेवणच मिळतं. दुःखाच्या सागरामध्ये, या दुःखाच्या संसारामध्ये सुख स्वतः आहे. सुख कसं मिळेल बाबा, कारण इथं दुःखच मिळतं.